भाई नाही भागत मी.
याची आंबून जाणार रे बार.
अभी अभी मेरे को जम नहीं रहा है चलने के लिए.
तरी पॅन्ट घालून आलाय. <laughs>
जय एकविरा मित्रांनो, आपण चाललो आहे इथून पायी चालत एकविरा आईच्या डोंगरावर, म्हणजेच कार्ला डोंगरावरती. इथून जरीमरी तिसगाव कल्याण 26 तारीख, 26 डिसेंबर ते 29 डिसेंबरपर्यंत आपली पालखी असणार आहे. तर तिकडे आम्ही म्हणजे आमचे सगळे मित्र मित्रपरिवार बाकी सगळे एकविरा आईसोबत आम्ही पालखीला जाणार आहे. तर आता तुम्ही पहा हा ब्लॉग पूर्ण लास्ट टू एंड, सगळ्यांनी नीट आवर्जून बघा आणि लाईक शेअर कमेंट नक्की करा. तर तुम्ही बघा आता मित्र तयारी करतायत बाहेर हॉलमध्ये, मी इथे तयारी करतो एकदम टी शर्ट विशर्ट बघा एकदम व्यवस्थित. तर आता निघतोय, चला.
सगळे वाटवतो. अरे अरे काम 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 काम.
आम्ही पालखीला चालायला सुरुवात केली. आम्ही चालत होतो आणि आम्ही बघत होतो, हळूहळू चालत होतो, त्यात दोन पाय फाकले. ही अशी होती, ही गाडीच फाकली. बघू शकता हे आता जायला
अरे गेला.
कर कर कर.
फुल मजा येते गाई.
गाडी जातच होती, ती गाडी तासात अशी आली, फाकली त्याची गाडी. आम्ही गेलो, आता पालखी निघाली, 1 तास 15 मिनिटं आले.
एक तास पण नाही झाला अजून.
समोसे बिमोसे खाल्ले आम्ही सगळ्यांनी, दोन दोन समोसे खाल्ले.
दोन दोन
आता ते घरी तर आम्ही काही खाल्ले नव्हते म्हणून इथे येऊन खाल्ले. एक बिसलेरी बिसलेरी आमचं चालू आहे. आहेत आमच्यासोबत दोन, त्यांचे बी गाड्या फाकणार आहेत. आता तर तुम्हाला नाही बघा यो.
एक एक तुम्ही बघू शकता,
भाई नाही भागत मी.
याची आंबून जाणार रे बार.
सगळं नीट चाललंय. देवीच्या कृपेने फक्त एकविरेपर्यंत पोचू दे, हीच कृपा आहे बाबा, बाकी काय नको.
पोचशील का वाटतंय का?
जाईन, मित्रांची साथ असल्यावरती सगळं जात.
हा आई शपथ, फोटो डायलॉग वाटतोय. बाकी बाकी तो बघा ड्रोन फुल आवलीच्या आवलीमध्ये चालतंय. Moon walk. अरे पडला, भारी पडत होता. स्माईल नाही भारी वागे तुझी.
बादल दा.
गाइस.
कुठे? अरे रो रहा है, हे झाडू रो रहा है.
मैं रो नहीं रहा है, मेरे को है ना, मेरे को है ना ट्रैक पैंट नहीं तो हाफ पैंट चाहिए.
ट्रॅक पॅन्ट पाहिजे बोलतात ह्यो. पटली चोचलेली पॅन्ट घालून आलाय ह्यो.
अभी अभी मेरे को जम नहीं रहा है चलने के लिए. तर गाईज, माझी पूर्ण चड्डी ओली झाली आहे. काय सांगू तुम्हाला, जीन्स घालून आलो. हे यांच्यामुळे मी जीन्स घालून आलो आणि आता असं झालंय काय.
जमा झालाय. पप्पा पप्पा बोलतो पालतू, पप्पा बोलतो यो मरल कर्माने, करत मरतोय वाटत.
याच्या कर्म चांगले करा.
आम्ही इथं स्पॉटवर आलो आहे. झोपलो होतो इथं आम्ही आणि एक तर झोपला नव्हता, झोपलाच होता. आम्हाला ते केक खायला, सॉरी, बनाना दिले खायला.
जागे <laughs>
मग काय आता, मग आता पपई म्हण, चल याचं म्हणणं पपई पपई दिलाय बरं. हे म्हणतो पपई दिली, आम्हाला बनाना दिला खायला. यो बघा, यो बघा, यो याचं तोंडच बनाना सारखं आहे यो.
यो यो केळा. हात हात काढ, हात काढ, हात काढ रे.
अजून 2 घंटे ए अरे थांबला होता का नाही?
तिथे ती पडलेली पेटी पण दाखव.
इथं अजून 2 घंटे बी झाले नाही, अजून 2 घंटे बी नाही झाले नाही, पूर्ण आता झाले. भावा मला बॅग द्या, माझ्या हाफ चड्डी मला घ्यायची. त्याच्या बापान ठेवली. आता कोण देईल का बॅग? बॅग भेटेल लास्ट स्टॉपला.
डायरेक्ट नाही तर घरी जा असंच.
यायचं तर ये, नाही तर जा घरी, काहीच काम नाही. हे बघ, केक खातोय का? मी खातोय बघ केक. अशी चिलायची.
गोड चला मिठ्ठा सायला.
आता आम्ही अंबरनाथवरून निघालो आहे. मस्त जेवण बिवण खाऊन भारी होतं जेवायला. ते काय होतं रे ते मला
इथं जेवायचं नियोजन आणि मॅनेजमेंट बोलतात ना, एक नंबर आहे. जेवणामध्ये दोन प्रकारच्या भाज्या, दोन प्रकारच्या भात, बर्फी होती, पापड, लोणचं
कमी नाही भाई.
मलाई भरपूर
आणि बर्फी तर एवढी भारी होती की स्वाद.
लय भारी लागलं. आम्ही खाल्लं पिल्लं, आता आराम बिराम केला, निघालोय. आमच्यातला आहे एक तो वेदांत सावंत.
वर पकड
वेदांत सावंत आहे. त्याला बोललो आम्ही ये, एवढं फोर्स केला, आला नाही, रडला शेवटी. नाहीच बोलतोय. त्याला बादल काय गरज होती का?
थांबलं होतं का नाही?
काय गरज होती का रे? मग त्याला बादल बोलला गाडीत जातो का? लगेच हा, लगेच तरतरी आले अंगात. बाय गेलाय गाडीमध्ये. आता आता जाणार, एकटाच बसणार. सावंत ते विषय सोडा. आता आम्ही पुढच्या स्पॉटला निघालोय. तिथं आम्ही पोहोचू 8-9 वाजता. स्पॉट आमचा वांगणी वांगणी आहे. तिथं आम्ही पोहोचू. पुढे काय घडतंय ते सगळे डिटेल्स तुम्हाला देऊ.
डिटेल्स. आम्ही 8 जण होतो, आता आम्ही राहिलो 7 जण.
मागे पण फिरव.
सावंत सोबत काय घडतंय हे बघण्यासाठी स्टे ट्यून. शॉर्ट झालाय. समाजसेवक दुर्गेश परदेशी जाणार आहे वाटतं तिकडं. हा आलेले आहेत. दुर्गेश हात लावलेला आहे याच प्रकारे दुर्गेशनी.
मॅक्स गेला ते बघ.
पालखीची पोरं बघा. आई माऊली घे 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 बादशाह जय. समाजसेवक दुर्गेश परदेशी यांच्या हस्ते एक समाज कार्य घडलेले आहे याच प्रकारे.
झाले माझा कार्यक्रम. असं फोड यायला तयार झालेला आहे. मी आता तासात जायला सज्ज झालेलो आहे. माझ्या पायावर फोड यायला तयार झालेला आहे. पण मला उद्याच्या पूर्व तयारीसाठी तयार राहायचं आहे. चला चला नाही हला हला.
तर आता आम्ही वांगलीला पोचलोय. किती वाजले?
आता 8:30.
8:30.
परफेक्ट.
आम्ही काहीतरी 7:30ला पोचलो असेल, 7:45ला. यावेळेस आम्ही लवकर पोचलो. लास्ट टाइम आम्ही खूप उशिरा पोचलेलो.
9 वाजले होते लास्ट टाइम.
लास्ट टाइम 9 वाजले होते.
9 9.
याला चांगलं आठवतं, याची मला शेतीला चांगली. आता जेवायला खूप इथून खमंग असा वास येत आहे, तोंडाला पाणी सुटलंय.
भाई असं वाटतं आता जाऊन तिथं खाऊन येऊ.
मग तो वास नाही.
आम्ही आता इथं आता लाईनीमध्ये लागू खाय प्यायला. आता अजून सोय तर झाली नाही खाय प्यायची, पण होईल लवकर. आणि विषय कसं झालाय, यो आला दुसऱ्यांच्या भरोश्यावर की याला चार्जर भेटेल,
भाई चार्जर सगळं सी आहे.
पण याला चार्जरच नाही. आता चार्जर असंच राहील, तर असंच राहील.
लागले.
यो फुल तडीपार झालाय आता. तुम्ही पण तडीपार व्हा. येतो थोड्या वेळाने जेवण येतो.
तर मगाशी विषय राहिला, दुपारी आम्ही जेव्हा सोबत निघालो अंबरनाथपर्यंत आम्ही सोबत चाललो आणि मग आमच्यामधला एक पोरगा होता, त्याचं नाव वेदांत सावंत करून असं आहे, चिरंजीव वेदांत सावंत.
मेन मेन इम्पॉर्टंट विषय.
हे ह्यांची पामली, ह्यांनी बादल भाईमुळं ह्यांना गाडी भेटली आणि हे पूर्ण गाडीमध्येच अजूनपर्यंत आले. त्यामध्ये 2 मिनटं उतरून स्टोरी टाकली पालखी घेऊन. दाखव फोटो, दाखव बाळा. बघा ह्यांची सोशल मीडियावाली भक्ती, ह्यांची सोशल मीडियावाली भक्ती.
आयुष्यपत. यो फोटो कधी काढला?
भावा ह्यो असं स्कीमर आहे ना, जाऊ दे. सोशल मीडियावाली भक्ती म्हणजे हे ह्यांना चालायची इच्छा म्हणजे लगेच पांबून गेली.
हा ए बाबा घेऊन चाललो मी पालखी येडे बदला.
त्यामध्ये ह्यांना चालता आलं नाही, ह्यांनी मग पकडली आपली अशी हा हा ओ हो, गोडीने बघा कसं टायमावरती एक आलं.
मनी नाही भाव मने देवा मला पाव, देवा आशान भेटायचा नाही रे, देव मुंबईचा भाजीपाला नाही रे.
मनी नाही भाव मने देवा मला पाव, देवा शाने भेटायचा नाही रे नाही रे. बघा
याला आम्ही बोललो की भावा आमच्यासोबत चल चल करून की आम्ही तुला साथ देतो की चल म्हणून. यो मला हा बोलला का याला ना एक जणांनी हुल दिली आहे का गाडीमध्ये बसतो का. गेला भाई डायरेक्ट रंग बदलवून टाकले, गेला गाडीत, गाडीत गेलाय. आणि भाईचा विषय काय बिसलेरी वाट भाऊ बिसलेरी काय नाही, ह्यो अध्यक्ष बनला.
अध्यक्ष नाही, सेवेकरी म्हणलं.
आणि आम्ही चालत होतो, याला दिदी टपली दिली रे, आम्ही पुढे आलो. यो सुद्धा यो आहे ना, यो मागून बघत होता, याला ना बिसलेरीवाल्याने पण टपली दिली, ठाप करून बोलतो बिसलेरी दे रे. आणि यो बोलतो मी सेवेकरी वाट रे, यो सेवेकरी होता का?
नाही बिसलरी वाट रे बोलतो, बिसलरी वाट.
अरे.
पूर्ण पालखी हे दोघं. काका काका नाही नाही असं नाही.
5 मिनिटं सोबत चालायचे,
काका काका रिक्षा, काका रिक्षा, पालखीवाले आम्ही थोडं पुढे सोडा ना. असं बोलून ह्यांनी दोघांनी पालखी काढली आणि हे लोक
5 मिनिटं सोबत चालायचे, 10 मिनिटं रिक्षाने पुढे जायचे, पुढे जाऊन थांबायचे, बोलतो अरे आम्ही तुमच्या सोबतच चालतोय.
अरे उद्या चाललेत ते घरी. यांनी घरी सांगितले अलिबागला चाललंय. बघा.